आपल्याला भेटले किती? चार पाच भेटले ना आपल्याला. किती आहे ते असतील? गाईस बघा कसल्या आतमध्ये गेला.
एकच पाय टाकले.
गाईस आता चाललो आम्ही सोडीन बघा. जिगर दादा आहे, भेंडोद आहे. चला.
त्याला दाखव रे.
गाईस तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. जा आपण खूप पकडायला. तर चला आता खूप आपल्याला स्टार्टिंगला दोनच भेटले आणि बघा दाखवतो तुम्हाला. तो बघा एक खूप आहे.
गाईज, इथं बघू शकता किती वरती चढलेला मनीष दादा.
हा.
चल बाई, जाऊ चल ते जुन्या अड्ड्यावर.
ते इथे
तिकडे जाऊ. त्या क्रीम अड्ड्यावर जाऊ चल त्या.
येतं का बरोबर?
चल याला राहू दे त्या जिगाला.
चालू केले.
ए जिगा, तो वेटायला ना तुझ्या इच्छी.
तर मित्रांनो, हे थांब ना यार.
आता नाही ना स्वराज इथं.
कसंही डांगे बघा, हे बघा कसलं मोठं आहे. हे बघा कुर्ली भरलेली आहे.
मग मी सांगते आपला कसा काय विषय.
ही पण कुर्ली भरलेली आहे. बाकी डांगे किती?
काम पच्चीस.
काम पाचशे. बघा काय लागलाय आम्हाला, दीड किलोचं कार्ट लागलाय. <laughs> अरे वा, चिकन गावला तर बघ ना, कधी चिकन लटकलाय.
काय माझी गोळी
बोल.
गाईस आता आपल्याला किती खूप भेटलं, आपण पकडायला गेलतो किती चार पाच भेटले ना आपल्याला. आणि मंगाशी जिगर दादाने पकडलेलं बघा एवढं खूप. किती आहेत ते असतील, किती असतील, वीस बावीस असतील.
वीस बावीस.
तर अजून भेटतील आपल्याला. पण आपला ब्लॉग लास्ट पर्यंत बघा. अजून आपला ब्लॉग आलाय, नक्कीच जाऊन बघा. तर चला आता मग पकडायला खूपच स्टार्ट करू. गाय सोळा कसल्या आतमध्ये गेला.
हे बघ, एकच पाय टाकलेला.
ए आयुष्यात सगळ्यात मोठा खुबा आत करते काय यो बघ आयुष्य.
त्याला मग कापू रात्री आपण उभा.
ए जोडी खुबा खुबी.
हेच खूप पकडायला बघा किती आतमध्ये यायला लागते आम्हाला.
ए बा दोन भेटला, दोन दोन.
दे इथं फेक फेक तू म्हणे.
दोन भेटलं.
कॅच पकड. बघून सांगते, तुम्ही क्रिकेट केला, क्रिकेट खेळून कॅच बिची भेटतात.
मग हिरेन उडी मारतो मी आता, सरळ उडी मारतो बघ.
मारचे मार.
मग बघू उडी कशी
आज करते काय, चिकलन बिकलन जावंच लागतंय.
गेला बघ कसल्या आत.
निगरू.
गाय आज मेहनत लागते.
गाईस डेंजर काम, मेहनत म्हणजे लई डेंजर असतंय.
बरोबर का? आठ काय चिखलाने बघा एवढं वंड
एक एक जाऊन जिगर भाई सांग कुठे गेलतो आपण? एक आम एक अमेरिकेला होता खूप, एक पाकिस्तान, एक युपी बिहार.
खुबा बघ.
हीच माझी असतंय.
ये मुझे निगल लेता है.
काही दिवसांनी इथं बारा किलो झालं काय
तुझ्या आई घाल मानव निघलाल.
चार गडी चिखला
काही तुम्ही जाता मार्केटला खूप आणायला चिंबोरी मधाला, पण तुम्हाला त्या विकत भेटतील, पण अशी मेहनतीचं कधी खाशाल ना तुम्हाला जीवाला लागतील ते.
बाबा
विकतच कधी खाशाल तुम्ही, अशी मेहनत करा. खूप कोण असतं सांग? खूप स्वतः मी खूप आहे.
फुकट बी सुकट नाही रे.
कष्ट बोलतात याला, कष्ट.
डेंजर कष्ट करावं लागतं ना खुब्यांसाठी.
कष्ट
काहीच बघा मनीष कसं पाहून येते तिकडनं, खूप पकडायला गेलं इथं.
बाबू वावरी आहे हो तिथं गुच्ची. जाशील ना तू?
गाईस आता चाललो आम्ही कोडील बघा, जिगर दादा आहे, देवेन दादा आहे. चला
त्याला
तर
तर
दाखव.
थांब, मोठा पडला.
आहे का नाही काहीच काहीतरी लाग. हा लागला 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 मासा लागला.
लागला मासा,
गाईस बावरी तर कारले एक मासा आलाय वावरी.
मासा आलाय.
लाग जितारी लाग. वावरी उचललं तरी एकच मासा उचल. लागलं का नाही? काहीच नाही, एकच मासा लागला, एकच फोन. कुठं लागायचे? कोसला ना फुगला फुगला प्यांडीचा फुगा फुगला. ये चल ये. गाईज काय भेटला ना?
काही नव्हतं. कसं दाबतोस?
कालच ये बघ ये बघ यो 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 काम पच्चीस. यो बघ कसला,
तू पण आहे ना, तू भेटलंच नाही झाल्या.
ये बघ कसला मोठा भेटला म्हणा.
तू साला नुसता व्हिडिओ काढतो साला.
गाईस बघा आता आम्ही इथं आलो. कुठं आलो आपण?
अरे यो आता आतमध्ये आलो ना आपण जंगलात, युगंडाच्या जंगलात.
आतमध्ये आलोय बघा जंगलात. लय बेकार आम्हाला भेटलं बघा एवढं. आणि तिथं ते दोघं गेले, कुठे गेले काय माहिती. गाईस बघा आपल्याला किती खूप भेटलं बघा, एवढं भेटलं. आता येतो तिथं गाईस. चला
त्याच्या धाराने
गाईस आता खूप घेतलं पोडाला बघा,
जिगर फुल पत्थर आणलाय
बघा कसं पडतं.
जिगर रे जोरा मार बाबा.
डेंजर गाईस. या आतमधला बाव असतो आमचा बघा.
आज करते काय
साईडला होती त्याचा. अरे यो नाही घ्यायचा, झाला त्याचा. साईडला होती पैसे तुमचा टाकेल यो.
गाईस आता आलो आम्ही खूप पकडून कौशी आता पाव काढतो आम्ही.
आपली कामठी
अरे पुढे तो पुढे गेला छोटा मासा.
तर बघा मस्त माझे इथे सगळे.
ते जिगर तुम्ही छोटा मासा भेटला ना तो.
तर मंडळी बघू शकता आम्ही दोघाही जाऊन वीस फुग पार लोलून सोलून आणतो. टॉपच फुग
तू बघ वाडा बघायच
विषय टॉपचा आहे. हे बघ साईज बघा, हे बघा तुम्हाला सांगते नर मांदी कसा वलकाचा. ही मांदी आणि ही पण मांदी. लाच करते काय वीसच घेऊन आलो टॉपच अक्क माकलेलो सांगा मग कसं लोललो
येच इथपर्यंत छातीवर लोलो मी तर अटकलेलो.
लाच करते का आता यांना घेऊ तोडून काढू मांस बघा.
वाडा खा.
गाईस बघा आता कसलं मोठं भेटलं नाही, काम पच्चीस झालेलं आहे.
तुझा
हे धीरे हात सुटेल ना बघ.
जिगर दादा आणला अजून मनीषाने.
लोलून सोडून आणलं ना मी, काय बोलतो तुला, हे बघ.
बघ पाहिजे बाव बघ एकीचा.
बाबा कसलाय
पुरलेलो निघालो
गुरलेला बाई.
हे बघ या गोरा चिक्कल.
तुला तर मनीष म्हात्रे, मनीष आहे, सुमित म्हात्रे.
ठीक आहे गाईज, बघा इथं आपल्याला एवढे भेटलेले आहेत.
जाऊ दे ना.
नीला नीला अक्का काढला.
कसले मोठे मोठे आहेत बघा. म्हणजे चला आता आम्ही त्यांचा भाव काढून घेऊ. चिंबोरी चावली बघा व्हायचे, लय डेंजर.
त्यांना भेटला कंटेंट, जावली.
ही बघा ही चावली. एकच चिंबोरी भेटली आपल्याला.
त्यांना कंटेंट भेटला, त्यांना कंटेंट भेटला काय?
फोन पण पाहिला. गाईज बघा, आम्हाला एवढं मासं भेटलं.
ये थांब.
कसलं डेंजर आहेत बघा मासं, दिसायला पण डेंजर.
रगात.
काय आईची गावन तू काय
बघा काढला गाईज, डेंजर चावली ना
ए याला वास येतोय.
गाईज. इथं पाणी बघा
असं कष्ट करावं लागतं आणि तुम्ही घ्या मार्केट मधनं इकत.
ए यार दे ना पती जाऊ.
गाईज इथं.
तर मित्रांनो, बघितली असेल तुम्ही, आपण खोब्यान आलतो आज, चिंबराला पण आलतो, एकच चिंबर भेटली मोजून आणि हा, ती पण चावली येते.
कारला माझा का
आणि जे खोब्यांचा जो मांस आहे ना तो बघा आम्ही मस्त खुब्याच्या आतमधून काढला, एकदम शांत शांत आणि टेस्टी फुल एक पारला, त्याला उचला पण बघा अर्धी बाटली भरली, बाटली पण मोठी आहे. नक्कीच मित्रांनो तुम्ही आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघितली असेल आणि ती तुम्हाला दाखवते काय भेटलं आपल्याला. बघा मच्छी भेटली थोडी जेवापुरती.
वडा भेटलाय, मस्त मच्छी भेटले गाईस. वडा एक.
काम तिकडं काम बिगडा, काम झालं पच्चीस. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला नवे असेल तरी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच भारी भारी व्हिडिओमध्ये भेटत राहा. तोपर्यंत बाय बाय, आपल्या प- परिवाराची काळजी घ्या.
Bye guys.